मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरला गुढीपाडव्या निमित्ताने ग्रामदेवता भवानी मातेची यात्रा, बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. सातपूर ग्रामस्थांची दैवत असलेल्या भवानी मातेचा यात्रा उत्सव गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी साजरा करण्यात येतो. या निमित्ताने एकाला एक बांधलेल्या बारा गाड्या श्री गणेशाकडून ओढल्या जातात. यावर्षी श्री गणेशाचा मान कृष्णा संजय निगळ या युवकास होता. अर्धनारी नटेश्वरी वेशातील श्री गणेशाचे त्र्यंबक रोडवर आगमन झाले. श्री गणेशाने बारा गाड्यांना प्रदक्षिणा मारली आणि फटाक्याच्या आतषबाजीत पारंपरिक एकशे पस्तीस वर्षाचा हा यात्रोत्सव सफळ संपूर्ण झाला. राजाराम पाटील निगळ, शांताराम पाटील निगळ, प्रकाश निगळ यांचे यात्रोत्सवास मार्गदर्शन लाभले. यात्रोत्सव समितीचे अध्यक्ष गोकुळ निगळ व समितीच्या पदाधिकाऱ्यांनी बारा गाड्या ओढण्याच्या कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमात शुभेच्छा देण्यासाठी खासदार हेमंत आप्पा गोडसे, आमदार सौ सीमाताई हिरे, नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे, महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रदीप वट्टमवार, शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, दत्ताजी गायकवाड, माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, भागवत आरोटे, श्रीमती इंदुबाई नागरे, सौ सीमाताई निगळ, सौ पल्लवी पाटील, मविप्रचे सरचिटणीस advocate Nitin Thakare, doctor D L Karad व विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
माता गुढीपाडव्याच्या यात्रे यात्रोत्सवानिमित्त उपस्थित सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि सर्व सातपूरकर व सर्व भाविकांना गुढीपाडव्याच्या व यात्रेच्या शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. या ठिकाणची जी परंपरा आहे आणि जो खूप सुंदर कार्यक्रम शेकडो वर्ष या ठिकाणी होतो, तर त्या ठिकाणी येण्यासाठी आम्ही मी खूप ऐकलेलो होतो आणि खूप उत्सुक होतो. तरी आज या ठिकाणी येऊन खूप चांगलं वाटतंय. मी ही जी यात्रा आयोजन समिती आहे त्या सर्व समितीला माझ्यातर्फे आणि नाशिक पोलीसतर्फे मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
या ठिकाणी सौ सीमाताई होरे या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्यावी.
आज आपल्या सातपूरमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने बारा गाड्या उडण्याचा कार्यक्रम संपन्न होतो आहे. दरवर्षी सालबादाप्रमाणे आपण हा यात्रा उत्सव अतिशय आनंदात आणि जल्लोषात संपन्न करीत असतो. आणि मी आपल्याला या निमित्ताने सांगेल की यावर्षी आपण जवळपास दीड कोटी निधी हा पर्यटन विभागातून या देवीच्या मंदिरासाठी, त्या टेकडीच्या संवर्धनासाठी, तिथल्या विकास कामांसाठी दिलेला आहे. आणि लवकरच अतिशय सुंदर असं मंदिर आपण त्या भवानी टेकडीवर साजरा करणार आहोत आणि सुंदर असं मंदिर तिथे स्थापन करणार आहोत. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा मी नववर्षाच्या आणि त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देते.
मी आपल्या सर्वांना या यात्रेच्या निमित्तानं मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. आईचरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये सुख समाधान नांदो अशा आईचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा
यानंतर आपण बारा गाड्यांचं दर्शन करण्यासाठी आणि श्रीफळ वाढवण्यासाठी खाली जाणार आहोत. आणि ज्यांचा सत्कार झाला त्यांनी स्वतःहून खाली उतरा. नंदकुमार झाला सत्कार. दिलीपजी नेरे साहेब यांचं स्वागत. दिलीपजी कटारे साहेब यांचं स्वागत. खजिनदार रवींद्र बाबुराव काळे, केशवजी बंधुरे आहेत, मधुकर बंधुरे आहेत, या सर्वांचं स्वागत.
स्वागत. आमचे पुतणे निगळांचं देखील स्वागत. दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व हनुमान भक्तांनी काळूजी काळे, मंगेश निगळ, समाधानजी देवरे,
महानगरपालिकेचे सभागृहाचे नेते माननीय दिनकर अण्णा पाटील यांचे या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत.
कृपया विलास अण्णांनी देखील खाली नारळ फोडायला जायचंय. सर्व मान्यवरांचे आभार. यांचंही स्वागत. कृपया नाशिकचे माजी महापौर
सातपूर हे सामाजिक बांधिलकीतून सर्व पंचक्रोशीतील आणि सातपूर गावची टीम सगळे एकत्र येतात. गुन्हा गोविंदाने सगळ्यांना सहभागी करून प्रशासनाला सहकार्य करून हा कार्यक्रम पार पाडत असतात. ही भारतातून आलेली कामगार वस्ती सातपूर विभागामध्ये, अंबड विभाग विभागामध्ये सर्वांना एक आनंद उत्सव आणि पाडव्याचं मोठं त्यांना कौतुक असतं. मी समितीच्या अध्यक्ष गोकुळ निगळ आणि सर्व आमचे राजाराम मामा, दौलत मामा, आता सगळी टीम तरुण आहे, त्यामुळे सगळे आमचे लाडके आणि समोर उपस्थित असलेले सर्व कमिटीला सहकार्य करणाऱ्या मान्यवरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
कृपया गाड्यांसमोरील गर्दीच्या कार्यकर्त्यांची जी गर्दी आहे ती कृपया आपण नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय नगरसेविका माननीय सीमाताई निगळ यांचं आगमन झालेलं आहे, यांचंही स्वागत. या सर्वांचं काळे फाउंडेशनचे सगळ्यांचं स्वागत.
सातपूर शहराची जी परंपरा आहे, रूढी परंपरा टिकवण्याचं जे कामकाज आहे वर्षानुवर्ष होते, मला या गावाचा सार्थ अभिमान आहे. जसं प्रकाश लोंढे एकच नाव सर्व धर्म समभाव अशी भूमिका आहे, त्या भूमिकेला साजेसं कामकाज आप हे सर्व चाललंय. एकदा धोत्रे नावाच्या याचा अपघात झाल्यानंतर माझ्या स्वतःच्या निधीतून मी बॅरिकेड आणि स्वागत गुच्छ उभारला. तीच परंपरा गेल्या वीस पंचवीस वर्षापासून होत आहे. मला अभिमान या गावचा की किमान शिवजयंती, आंबेडकर जयंती, नवरात्र, गणपती सगळे असतात, कुठेतरी थोडं अनबॅलन्स असतं, पण गावची यात्रा असल्यामुळे या रूढी परंपरा आणि संस्कार टिकवण्यासाठी जे सर्व ग्रामस्थ म्हणून माझ्या सहित आम्ही बघा, आम्ही लेकरा बाळासहित नातवंडासहित उपस्थित राहतो, कारण आम्हाला या परंपरा टिकवण्यासाठी जे अनेक जाती धर्माचे लोक, आमदार, खासदार, माजी नगरसेवक सर्व येतात. सर्वांना नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या लाख लाख शुभेच्छा.
आणि सचिन.
या सर्वांचं स्वागत. काशीपुरांचा भगवान माननीय भूषण राजू अनमोल, कृपया आपणही व्यासपीठावर यायचं आहे. ज्यांची नावं राहिलेली होती त्या कृपया मान्यवरांना विनंती आहे, आपण आपला सत्कार स्वीकारण्यासाठी. झाला राजमाल मानणे आपण बारा बारा गाड्याच्या तिथे श्रीफळ वाढवण्यासाठी जावं. पद्मराज काळे आहेत आमचे, बंधवणे पोपट बंधावणे, पोपटरावजी बांधवणे आणि जाधव आहेत राहुल, यांचं मान्यवरांचं स्वागत. जीवन तायते यांनी रंजन ठाकरे साहेबांना वरती घेऊन यायचं आहे. मुन्ना भाऊ तुपे यांनी वरती. त्यामुळे इथे कुणी गर्दी करणार नाही. ही जागा ही गर्दी बाहेर काढण्यासाठी केलेली आहे.
कार्यक्रमाच्या आयोजनासाठी यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष गोकुळ निगळ, पदाधिकारी सुनील मौले, शिवाजी मटाले, दिलीप भंदुरे, दादा निगळ, काळू काळे, मंगेश निगळ, समाधान देवरे, कैलास निगळ, संदीप निगळ, दीपक निगळ, कुणाल निगळ, गिरीश बंदावणे, कृष्णा घाटोळ, सुरेश घाटोळ, गणेश मौले, दीपक मौले, पद्मराज काळे, ज्वालाप्रसाद, सोनू पवार, विजय बेंडकुळे, रतन पवार, अनिल जाधव व ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन लक्ष्मण घाटोळ व भिवानंद काळे यांनी केले.
कृपया गाड्यांजवळची गर्दी कमी करा. संदीप निगळ, तानाजी निगळ, विक्रम निगळ, गणेश निगळ यांना विनंती, आपण बारा गाड्यांच्या जवळ जाऊन थांबायचं आहे आणि जी पहिली बारा गाडी आहे त्याच्या जीव जवळ थांबायची आपण चौघांनी. आपण पहिला जीव जो आहे बारा गाड्यांचा ते सोडायचं नाही. दिनेश निगळ, तुम्हाला विनंती आहे, सचिन मोठे, आपण तिथे जायचं आहे. बारा गाड्यांच्या पहिल्या गाडीजवळ आपण सगळ्यांनी थांबायचं आहे. मी विनंती करतो की बारा गाड्यांची जी पहिली गाडी आहे त्या गाडीजवळ भाऊ गौरे यांनी वरती यायचं, त्यांचं शाल देऊन स्वागत. भाऊ गौरे सुहास अण्णांचे या ठिकाणी आता भाऊ गौरे, माननीय अरुण भाऊ काळे, माननीय रवींद्रजी शिंदे, माननीय गौरव यांचं कल्पेश खांडेकर, शामराव पाचपुरे, त्र्यंबक नाना यांनी वरती यायचे. त्र्यंबकराव भांबरे, मोदीभाई बांधे त्यांनी व्यासपीठावर यायचे आणि ज्यांचा सत्कार झाला, कृपया ज्यांचा सत्कार झाला त्यांनी खाली जा. बांधवांचा सत्कार झाला. संजय पाटील सिडको यांनी स्टेजवर यावं. संजय पाटील सिडकोचे यांनी व्यासपीठावर यायचे, त्यांचे स्वागत. आणि सत्कार झाल्यावर कृपया वाघ साहेबांचे, तात्याजी तात्या साहेब या सर्वांचं स्वागत, तात्या गंभीरांचं स्वागत, त्यांच्या स्वागत ठाकरेकरांचं या ठिकाणी स्वागत करायचं.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.